गेल्या काही काळापासून तरुणांमध्ये हृदयविकारामुळे होणाऱ्या अचानक मृत्यूंबद्दल बरीच चर्चा सुरू आहे. नाचताना किंवा खेळताना अचानक कोसळून मृत्यू झाल्याचे काही व्हिडिओ व्हायरल झाले, ज्यामुळे अनेकांच्या मनात भीती आणि संभ्रम निर्माण झाला आहे. कोविड लसीकरणामुळे हे मृत्यू होत आहेत का, असा प्रश्न अनेकांना पडला होता. याच पार्श्वभूमीवर कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी तज्ज्ञांची एक समिती नेमून यावर अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले होते. त्यानंतर आता केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने स्पष्टीकरण दिलं आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने स्पष्ट केलं आहे की कोरोना लसीकरण आणि तरुणांमध्ये वाढत असलेल्या हृदयविकाराच्या प्रमाणाचा कोणताही संबंध नाही. Indian Council of Medical Research म्हणजेच I C M R आणि All India Institute of Medical Sciences म्हणजे एम्स यांनी यावर सखोल अभ्यास केला आहे. या अभ्यासातून असं दिसून आलं की कोविड लसीकरण आणि तरुणांचे अचानक होणारे मृत्यू यांच्यात कोणताही संबंध नाही. I C M R आणि National Centre for Disease Control यांनी अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील तरुणांमध्ये अचानक अनपेक्षित होणाऱ्या मृत्यूंच्या कारणांचा अभ्यास करण्यासाठी दोन मोठे संशोधनं केली. एक अभ्यास जुना डेटावर आधारित होता, तर दुसरा रिअल टाईम तपासणीवर आधारित होता. या दोन्ही अभ्यासांचे निष्कर्ष एकच आहेत. जीवनशैली आणि आधीपासून असलेले आजार हेच तरुणांमधील मृत्यूचे मुख्य कारण आहे, असं या अभ्यासात समोर आलं आहे. बैठी जीवनशैली, व्यायामाचा अभाव, चुकीचे खाणेपिणे, ताणतणाव आणि आधीपासून असलेले मधुमेह आणि उच्च रक्तदाब यांसारखे आजार यामुळे हृदयविकाराचा धोका वाढतो. कोरोना संसर्गानंतर काही व्यक्तींमध्ये आरोग्याशी संबंधित प्रश्न निर्माण झाले असतील, पण त्याचा थेट लसीकरणाशी काहीही संबंध नाही, असं या अभ्यासातून समोर आलं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि बघत रहा Civic Mirror.